महायुतीत नाशिकवरून पुन्हा ट्विस्ट, माघारीचा निर्णय छगन भुजबळ बदलणार. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी मतदान पार पडलं आणि आता दुसऱ्या टप्प्याचं मतदान दोन दिवसांवर आलंय. पण अजूनही महायुतीत काही जागांचा तिढा सुटण्याचं नाव घेत नाहीये. यापैकी सर्वात मोठी डोकेदुखी ठरलीय ती नाशिक लोकसभा मतदारसंघाची. नाशिकमध्ये महायुतीचा उमेदवार ठरत नाहीये. आता या जागेवरून महायुतीत पुन्हा एकदा ट्विस्ट आलंय. नाशिक लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीचा दावा कायम असल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. माघारीचा निर्णय भुजबळ बदलणार. एक हजार नऊशे ब्याण्णव साली भुजबळांनी समता परिषदेची स्थापना केली. भुजबळांची माळी आणि ओबीसी समाजात मोठी ताकद आहे. दिल्ली, बिहार, राजस्थान, गोवा, मध्य प्रदेश राज्यात भुजबळांना मानणारा वर्ग आहे. दिल्लीचं रामलीला मैदान, जयपूर, पाटणामध्ये भुजबळांनी ओबीसींची महारॅली घेतली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी आपल्याला उमेदवारी दिल्याचा पुन्हा एकदा उल्लेख भुजबळांनी केलाय. केंद्रीय नेत्यांना आपली गरज होती, त्यांनीच आपलं नाव सुचविल्याचं भुजबळ वेळोवेळी सांगतायत. तर दुसरीकडे नाशिक लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीचा दावाही सांगतायत. आता समता परिषद, ओबीसी संघटना, माळी समाजाच्या आग्रहाखातर भुजबळ नाशिकमधून माघारी घेण्याचा आपला निर्णय बदलणार का? भुजबळ नाशिकमधून लढणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report.